नमस्कार प्रेक्षकांनो, लग्नाची बेडीच्या आजच्या भागामध्ये असं पाहायला मिळणार आहे, सावीला मधूने किडनॅप केलेलं असतं आणि ती सिंधूला म्हणत असते की माझ्या राघवला माझ्याजवळ आण, म्हणजे तू राघवला सोडून दे आणि निघून जा. आता ती सावीला हाताशी धरून सिंधूला ब्लॅकमेल करत असते. तर सिंधू म्हणते, तुमचं डोकं फिरलंय का? हे कधीही शक्य नाही आहे. सिंधू म्हणते की सावी ही आमची मुलगी आहे हे विसरलात का मधुताई तुम्ही? तर मधू म्हणते, मला त्याच्याशी काही घेणं देणं नाही आहे, पण राघवला हे कधीच कळणार नाही की सावीला मी किडनॅप केलं होतं, कारण इथून जाताना फक्त मला एकटीला मी जायचं आहे, त्यामुळे तू मला ब्लॅकमेल करू नकोस. आता सिंधू आणि मधूचं जोरदार भांडण चालू असतं. तर सिंधू म्हणत असते की तुमचे सर्व पुरावे माझ्याजवळ आहेत, मला एक सांगा, ती वायर कट केली होती तेव्हा तुमचाच हात होता ना? जेव्हा पाहुणे घरामध्ये आले तेव्हा तुम्हीच अन्न खराब केलं होतं, ते पण खरं आहे ना? आणि मग तुमचे रिपोर्ट्स देखील खोटे होते, इतकं नाटक तुम्ही कसं काय करू शकता? तर मधू म्हणते की आता कळालं का सिंधू तुला मी कोणत्या थराला जाऊ शकते ते? मग माझ्या नादाला लागू नकोस, माझ्या राघवला पुन्हा मला मिळवायचं आहे आणि तू कायमचा राघवला सोडून जा. आता त्या दोघींचं भांडण चालू असतं. तर सिंधू आणि मधू दोघी पर्स ओढत असतानाच जोरात सिंधूला धक्का लागतो मधूचा आणि ती खाली कोसळते. आता ती पडल्याबरोबर तिचा तोल गेलेला असतो. ती इतकी जोरात पडते की पुढे दरी असते, त्या दरीमध्येच ती सरकत सटकून खाली जाते. आता मधू तिला आवाज देऊ लागते. मधू इथे खूप घाबरलेली आहे, कारण तिला कळतं की सिंधूला आता दरी मध्ये पाहून ती खूप घाबरते आणि आता तिला कळत नाही काय करावं, म्हणून ती शकुंतलेला मदतीचा हात मागत असते. ती शकुंतलेला कॉल करण्याचा प्रयत्न करते, पण त्या काही तिचा फोन उचलत नसतात. तर इकडे घरी राघव आता सिंधूची वाट पाहतोय. तो सिंधूला फोन करतोय, पण सिंधूचा फोन लागत का नाहीये म्हणून त्यालाही काळजी वाटते. तोही आता चिंता करत आहे. तर आता मधू शकुंतलेला फोनवर सांगत असते की माझ्या हातून खूप मोठा गुन्हा घडला आहे, तुम्ही प्लीज मी पाठवलेल्या लोकेशनवरती या, मला तुमच्याशी बोलायचं आहे. आता इकडनं शकुंतला म्हणत असते की तू सॉरी म्हणतेस म्हणजे प्रॉब्लेम जरा मोठाच दिसतोय, ठीक आहे तुमचं लोकेशन मला द्या, मी येते. आता मधूने लोकेशन पाठवल्याबरोबर शकुंतला ताई ड्रायव्हरला सांगतात की गाडी दुसऱ्या दिशेने वळवा आणि मधूने पाठवलेल्या लोकेशनवरती शकुंतला ताई पोहोचतात. आता त्यांना पाहून मधूला जीवात जीव येतो, कारण मधूने गुन्हाच एवढा मोठा केलेला आहे, त्यामुळे ती खूप घाबरलेली असते. शकुंतलेची गाडी पाहून ती धावतच सुटते. आता शकुंतला गाडीमधून खाली उतरते आणि मधूला विचारू लागते. तर मधू म्हणते की माझ्या हातून खूप मोठा गुन्हा घडला आणि मला तुमची मदत हवी आहे, माझ्याकडून मर्डर झाला. तर शकुंतला म्हणते की मर्डर? कोणाचा मर्डर केलास तू? तर मधू म्हणते सिंधूचा. आता शकुंतलेलाही खूपच मोठा धक्का बसतो. त्या म्हणतात, सिंधूला मारलंस तू, हे काय केलंस, हे कुठलं पाऊल उचललंस तू, आता काय करणार आहेस? तर मधू म्हणते की त्याच्यासाठीच मला तुमची मदत हवी आहे. आता शकुंतला डोक्यालाच हात लावते आणि म्हणते की बाई तू तर मलासुद्धा विचारात पाडलंस. बरं ठीक आहे, याच्यावर एकच प्लॅन आहे, मी तो तुला सांगते, त्याच्यानुसार तुला बोलावं लागेल. आता सिंधू तर आता मधूला शकुंतलेचा प्लॅन कळतो. इथे त्यांनी दाखवलं नाही आहे की शकुंतला कोणता प्लॅन सांगते. तर मधूला तिचा प्लॅन आवडतो, पण मधू म्हणते की गाडीमध्ये सावी आहे, तिचं काय करायचं? शकुंतला म्हणते की असं आहे का, पण मी सांगितल्याप्रमाणे प्लॅन केला तर तू याच्यात अडकणार नाहीस हे लक्षात ठेव आणि सावीचा बंदोबस्त मी करते. आता मधू म्हणते की ठीक आहे, तुम्ही सांगाल त्याप्रमाणेच मी करेल. आता सावीला त्या ड्रायव्हरला शकुंतला ताई म्हणतात की सावीला उचलून आपल्या गाडीमध्ये ठेवा. तो ड्रायव्हर आता गाडीमधून खाली उतरतो आणि सावीला त्यांच्या गाडीमधून स्वतःच्या गाडीमध्ये घेतो. आता शकुंतला सावीचा बंदोबस्त करणार आहे, तर मधू इकडे सुटलेली आहे, कारण मधूचा गुन्हा लपवण्यास शकुंतला ताई तिला मदत करतायत. आता ड्रायव्हरला सांगितल्याप्रमाणे सावीला त्या लपवून ठेवणार आहे थोडे दिवस. इकडे आता त्यांचा प्लॅन चालू असताना सिंधू त्या दरीमधून पुन्हा वरती येण्याचा प्रयत्न करत असते आणि ती त्या दोघांचीही गाडी बघते. आता तिला डाऊट येतो. त्या दोघांच्याही गाडीला तिने बघितल्यानंतर ती हेल्प म्हणून मदत मागण्याचा प्रयत्न करत असते, मात्र ते दोघेही तिथून निघून जातात. इकडे सिंधूचा पुन्हा पाय घसरतो आणि ती खाली कोसळते. त्यानंतर आता सिंधू जरा खोल दरीतच पडते. तर पुढे आता असं पाहायला मिळतं, मधू घरी आलेली असते. मधूला आता सर्वजण विचारत असतात की सिंधू कुठे आहे, तुला माहिती आहे का? मधू म्हणते की मला माहीत नाही आहे, पण सिंधू मला सांगून गेली की माझं राघववरती प्रेम नाही आहे, म्हणून मी सावीला घेऊन कायमची निघून चालली आहे. बघा ना, असं कसं करू शकते? तर याच्यावर कोणाचाच विश्वास बसत नाही. राघव म्हणतो हे शक्यच नाही आहे, सिंधू आणि मला सांगून जाणार नाही, याच्यावर माझा विश्वास नाही आहे. तर रुक्मिणी म्हणत असते की राघव अरे तुला काय वाटतं, मधू खोटं बोलते असं का? नेहमीप्रमाणेच तिने आता सांगितलं नाही आहे ना, आणि हे खूप दिवसांपासून मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करत होते, पण तुम्हाला खात्री पटत नव्हती, आज झालं का मान्य? तर राघव म्हणतो की नक्कीच सिंधू काहीतरी अडचणीमध्ये असेल, पण तिने मला सांगायला हवं होतं, अशी निघून का गेली? आता सिंधू या जगामध्येच नाही आहे. एक महिन्यानंतर आता सिंधूची खूप वाट पाहिल्यानंतर सुद्धा ती रत्नपारखी कुटुंबामध्ये आलेली नाही आहे. राघव तिचा शोध घेतोय, सावीचाही शोध घेतोय राघव, पण त्याला काहीच हातात तपास लागत नाही आहे. इकडे आता सिंधू आली आहे असं स्वप्न राजश्रीला पडलेलं आहे. राजश्री झोपेत असतानाच मागून सिंधू आलेली असते. सिंधू म्हणत असते की आई मी पुन्हा आली, उठा. आता सिंधूचा आवाज ऐकून राजश्रीताई उठून बसतात आणि म्हणतात की सिंधू तू आलीस ना, अशी का सोडून गेली होतीस? तू मला वचन दिलं असताना पण निघून गेलीस ना, आता मला पुन्हा एकदा प्रॉमिस हवं आहे, सांग मला, माझ्या हातावर हात ठेवून सांग की तू परत मला सोडून कुठेही जाणार नाहीस. आता जेव्हा हात ठेवायची वेळ येते तेव्हा त्या शुद्धीवर येतात आणि त्यांना कळतं की हे स्वप्न होतं, सिंधू इथे नाही आहे. पण ते झालेला भास बघून खूप ओरडत असतात. त्यांच्या आवाजाने रत्नाकर आणि रुक्मिणीसुद्धा तिथे येते आणि म्हणते की काय झालंय? तर राजश्रीताई म्हणत असतात की मी सिंधूला पाहिलं, आता सिंधू इथे होती, ती निघून कशी काय गेली? आता रुक्मिणीताईंना काळजी वाटत असते. त्या घाईनेच राजश्रीला पाणी देतात आणि म्हणतात की अगं तुला माहिती नाही आहे का राजश्री, सिंधूला जाऊन एक महिना झाला, सिंधू स्वतःहून घर सोडून निघून गेली, सावीला घेऊन गेली, ती तिला इथे राहायचं नव्हतं म्हणून ती गेली आहे. आता राजश्री म्हणते की मला विश्वासच बसत नाही आहे, मला माझी सिंधू परत हवी आहे. आता रुक्मिणी म्हणतात की तुला अजूनही तुझे डोळे उघडले नाही का? ती आपल्याला न सांगता गेली, तिचा एवढा शोध करतोय. माझ्या राघवला किती त्रास होतोय माहिती आहे सिंधूला शोधण्यासाठी. हे तिला कळायला हवं होतं, ती असं न सांगता घर सोडून गेली आहे. मला तर काही बोलायचंच नाही आहे. आता सर्वजण जेवत असतात, तर आता सर्वांना चिंता वाटते. राजश्रीताईंची तब्येत खूप सिरियस झालेली असते, तर सर्व म्हणत असतात की सिंधूने लवकरात लवकर घरी यायला हवं आहे. तर रुक्मिणी काकू म्हणत असतात की हो, मलाही तेच वाटते. पण मधू इथे मनातल्या मनात म्हणते, तुम्ही वाट पाहताय पण त्याचा काही उपयोग नाही आहे, कारण सिंधू ह्या जगामध्येच नाही आहे. तर रत्नाकरसुद्धा म्हणत असतात की सिंधूने असं खूप चुकीचं काम केलं आहे, सिंधूने असं करायला नको हवं होतं. राजश्रीला आणि राघवला किती त्रास होतोय. आता इथे त्या दोघांनाही सिंधूचा खूप राग आलेला आहे. तर रुक्मिणी काकू म्हणतात की ती आहेच तशी ना, त्यामुळेच माझं आणि तिचं कधीच जमलं नाही. तर पुढे आता मधू मनातल्या मनात म्हणते की तुम्ही किती काहीही बोला पण सिंधू इथे कधीच येऊ शकणार नाही, कारण मी डावच असा खेळला आहे. आणि हा भाग इथे संपतो. तर पुढील भागामध्ये आता डॉक्टर राजश्रीला चेक करायला आलेले असतात. त्या म्हणतात की त्या तुमच्या पेशंटला एका व्यक्तीची खूप खूप गरज आहे, तर सतत कोणाचं तरी नाव घेत आहे. मी तर म्हणते ज्यांचं कोणाचं नाव घेत आहे ना त्यांना तुम्ही जर आणलं ना तर पेशंट तुमचा लवकर बरा होईल. तर दुसरीकडे राघव गेला आहे देवळामध्ये देवाला प्रार्थना करायला की माझी सिंधू लवकरात लवकर मिळू दे. आणि तिथे एक कार्यक्रम चालू असतो, तिथे कोणीतरी देवाचं गाणं म्हणत असतं. तर ती दुसरी तिसरी कोणी नसून सिंधूच असते. सिंधूचा आवाज हा राघवच्या कानावर पडतो आणि त्यालाही आता कुठेतरी भास होतो की ती व्यक्ती सिंधू तर नसेल ना, तर तो बघेल तर तेव्हा त्याचे डोळे उघडतील, खरंच ती सिंधू आहे हे त्याला कळेल. हे आपल्याला पुढच्या भागामध्ये पाहायला मिळणार आहे. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करा.